युनियन हम सब एक है, हम सब एक है. असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही, असं कसं देत नाही.
आमच्या जवळपास एक पाच वर्षापासूनच्या ज्या मागण्या आहेत त्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमचा आकृतीबंध मंजूर करणे. आकृतीबंधाची जी समिती होती शासनाने दोन हजार सोळामध्ये निर्माण केली, त्याचा अहवाल माननीय तत्कालीन विभागीय आयुक्त उमाकांत दांगट साहेब या समितीने संपूर्ण परिपूर्ण अहवाल माननीय शासनास दिला. त्यानंतरही शासनाच्या वेळकाढू धोरणामुळे आज मितीस जवळपास एक सात वर्षाच्या कालावधीनंतरही आमचा आकृतीबंध मंजूर झालेला नाही. अपुऱ्या कर्मचारी वर्गामुळे आज माझ्या महसूल भगिनी, माझ्या महसूल बांधवांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. त्यांना एक एक दप्तरचं कामकाज करणे अपेक्षित असताना रात्रीचे आठ वाजेपर्यंत दोन दोन तीन तीन कार्यस्थानाचं कामकाज करावं लागत आहे. त्याच्यामुळे त्यांचे कंबरडे मोडलेले आहेत. आणि आम्ही म्हणतो की महसूल हा शासनाचा कणा आहे, आमचा कणा जर मोडला तर ते कसं होईल? आज शासन सर्वतोपरी ज्या काही योजना असेल त्या योजना महसूल विभागामार्फत राबविण्याचं धोरण शासनाने अंगीकारलेलं आहे. पी एम किसान योजना असो, माझी लाडकी बहीण योजना असो, या सर्व योजना राबवण्यासाठी आम्हाला कुठेही काही नाही, परंतु या भावांचे या बहिणींचे जर हात बळकट केले तर आम्ही या योजना गरिबांपर्यंत पोहोचवू. आणि त्यानंतर आमच्या महसूल सहाय्यकाच्या ज्या काही मागण्या आहेत, आमच्या अव्वल का आमच्या अव्वल कारकून संवर्गाचे पदनाम जो आहे त्या पदनाम बदलायला फार काही मोठे सरकारला कष्ट नाही, कारण महसूल सहाय्यक अधिकारी हे असं पदनाम करणे अपेक्षित आहे. कारण म अव्वल कारकून हे पदनाम जे आहे ते आज जवळपास शासन एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र शासन कार्यरत आला, त्याच्या अगोदरपासून इंग्रजकालीन काळापासून कारकून हा शब्द आहे. त्या शासनाच्या या पदनामाला थोडंसं बदलावून आम्हाला सहाय्यक महसूल अधिकारी पदनाम करणे आहे. महसूल सहाय्यकांचे आमचे पदे शासनाने तीस चार दोन हजार तेवीसला पदभरती काढली. तीस चार दोन हजार तेवीसला जाहिरात निघून त्या जाहिरातीची परीक्षा झाली, परंतु आजही आम्हाला महसूल सहाय्यक उपलब्ध झालेले नाही. त्यानंतर आमच्या नात संवर्गाचं दर्जा हा वर्ग बच आहे, परंतु नात संवर्गाचं वेतन श्रेणी जी आहे ती आज वर्ग क ची आहे. ज्या मानाने इतर विभागाची वेतन श्रेणी शासन वाढवते त्याप्रमाणे महसूल विभागातील नात संवर्गाची वेतन श्रेणीसुद्धा वाढवावी ही मागणी आमची आज वीस वर्ष झाली. या कालावधीला वीस वर्षापासून शासन केराची टोपली दाखवत आहे. या असंख्य मागण्या घेऊन आम्ही आज शासनाला जे निवेदन दिलं होतं, माननीय महसूल मंत्री महोदयांसोबत अकरा तीन दोन हजार चोवीसला जी बैठक झालेली होती, सकारात्मक बैठक झालेली होती, त्या सकारात्मक बैठकीनंतरही कोणही कोणतीही फलश्रुती आम्हाला मिळालेली नाही. त्या कारणास्तव आम्हाला नाईलाजास्तव आम्हाला आंदोलनाची नोटीस द्यावी लागली आणि या आंदोलनाच्या नोटीसच्या अनुषंगाने आजचा तिसरा दिवस आहे आमचा लेखणी बंद आंदोलन आहे. आणि आम्ही काल आमचं काळ्या फिती लावून निदर्शन आहे आणि गुरुवारच्या दिवशी शु बुधवारच्या दिवशी आम्ही काळ्या फिती लावून शासनाचं कामकाज काळ्या फिती लावून शासनाचा निषेध नोंदवला होता. आणि यानंतरही शासन जर जागा झाला नाही तर आम्ही बेमुदत संपाचा हत्यार जे उपसलेलं आहे ते बेमुदत संपाचं हत्यार यानंतरही चालू राहणार आहे आणि संपूर्ण कर्मचारी, संपूर्ण महाराष्ट्र राज्य बेमुदत संपात सोमवारपासून सहभागी होणार आहे.